नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, तलाठी भरतीचा निकाल कधी लागणार आहे याच्याबद्दल आपण थोडीशी माहिती पाहणार आहोत. तर बघा, तलाठी भरतीचा निकाल कधी लागणार आहे याच्याबद्दल थोडीशी अपडेट आपण घेणार आहोत. तर बघा, सध्या सगळ्या क्षेत्राकडून टेलिग्राम चॅनल असेल किंवा ह्याच्यावर असेल, Twitter War सुरू झालेला होता की तलाठी भरती कधी लागणार, कधी निकाल लावणार आहे याच्याबद्दल Twitter War सुरू झालेला होता आणि त्या ट्विटर वॉरची दखल ही महसूल विभागाने घेतलेली आहे, एवढं लक्षात ठेवा. म्हणजे याचा अर्थ लवकरात लवकर तलाठी भरतीचा निकाल लागण्याची शक्यता आहे मित्रांनो. तर मित्रांनो, जे नवीन असतील त्यांनी एकदा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, तलाठी भरतीचा जानेवारीपर्यंत निकाल लागेल असं ट्विटरवरती रेव्हेन्यू डिपार्टमेंट गव्हर्नमेंटनं ट्विटर केलेलं आहे. आणि जो पेपरमध्ये बातमी आलेली होती की तलाठी भरतीचा जानेवारीपर्यंत निकाल लागणार आहे, 8 लाख उमेदवार प्रतीक्षित आहे, 16,000 जणांचे आक्षेप आहेत, तर याची दखल कधी घेणार आहे, तर याच्याविषयी रेव्हेन्यू डिपार्टमेंट महसूल विभागानं सुद्धा दखल घेतलेली आहे मित्रांनो. याचा अर्थ याच्यावरती लवकरात लवकर कार्यवाही सुरू होईल आणि लवकरात लवकर निकाल तलाठीचे लागू शकतात. तर मित्रांनो, अशी पद्धतीची अपडेट होती. त्यानंतर उशीर का लागतोय, तर परीक्षार्थ्यांची संख्या फार आहे, त्यात कुठल्याही विद्यार्थ्यांवर अन्याय होऊ नये म्हणून अगदी काटेकोरपणे कुठल्याही नियमाचे उल्लंघन न होता निकाल तयार करणे सुरू आहे. पुढील 2 दिवसात निकालासंदर्भात चांगली बातमी मिळेल. तसेच जानेवारीपर्यंत नियुक्तीची प्रक्रिया पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. तर जानेवारीत निकाल आणि जानेवारीत नियुक्त्या तुम्हाला ज्यांच्या तलाठीचा निकाल आलेला आहे येते, म्हणजे निकाल लागल्यानंतर नियुक्तीसुद्धा जानेवारीमध्ये भेटणार आहे. अशा पद्धतीची अपडेट आहे मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. अशा पद्धतीची अपडेट होती.